नमस्कार मित्रांनो, रेशन कार्ड धारकांसाठी महत्त्वपूर्ण अपडेट आहे. आता रेशन कार्डसाठी eKYC करावी लागणार आहे. काही रेशन धारकांचे हे जे काही रेशन आहे ते बंद होणार आहे. नेमकी काय अपडेट आहे आणि तुम्हाला कोणतं काम करायचं आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज आपण घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही येथे बघू शकता रेशनसाठी आता eKYC ही करावी लागणार आहे, कारण बनावट ग्राहकांना येथे चाप बसणार आहे. कार्डधारकांना सर्व सदस्यांना दुकानदाराकडे जाऊन करावे लागणार आहे त्यांचे आधार कार्ड लिंक. आता तुम्ही म्हणाल रेशन कार्डसाठी KYC का करायची आहे? KYC तुम्ही बँकेमध्ये ऐकली असेल, PM किसान योजनेची KYC ऐकली असेल, भरपूर ठिकाणी तुम्ही KYC हे बघत असता. तर आता रेशन कार्डसाठी सुद्धा तुम्हाला KYC करावी लागणार आहे. तर आता KYC का करावी लागणार आहे याचे स्पष्टीकरण पुढीलप्रमाणे दिले आहे. राज्य सरकारने रेशनचे धान्य घेणाऱ्या ग्राहकांना आता eKYC करणे बंधनकारक केले आहे, कारण त्यातून बनावट तसेच मृत लाभार्थी कमी होऊन धान्याचे वितरण पारदर्शकपणे होईल असा राज्य सरकारचा दावा आहे. त्यामुळे eKYC करणे बंधनकारक करण्यात आले आहे. eKYC करताना कार्डधारकांच्या सर्व सदस्यांना दुकानदाराकडे जाऊन आधार क्रमांक जोडावा लागणार आहे. तर दुकानदारांनी त्यांच्याकडील सर्व ग्राहकांचे eKYC युद्धपातळीवर करण्याचे आदेश पुरवठा विभागाकडून देण्यात आले आहेत. मात्र धान्याचे वितरण करायचे की eKYC असा प्रश्न दुकानदाराकडून विचारला जात आहे. तर आता लोकांनी eKYC कशी करायची? तर तुमचा आधार कार्ड नंबर घेऊन तर तुम्हाला रेशन जिथं मिळतं त्या दुकानात जायचं आहे. तर त्या दुकानात जाऊन तुम्हाला तुमचा आधार कार्ड लिंक करून घ्यायचं आहे, म्हणजेच तुमची KYC करायची आहे. तर तुम्ही बायोमेट्रिक पद्धतीने तुमची KYC ही करू शकता. राज्य सरकारने रेशनवरील धान्याचे वितरण पारदर्शकपणे होण्यासाठी आता सर्व ग्राहकांना eKYC बंधनकारक केली आहे. त्यामुळे एका कार्डवरील सर्व कुटुंबातील सदस्यांना रेशन दुकानदाराकडे जाऊन eKYC करावी लागणार आहे. लक्षात असू द्या, eKYC कोणाला करायची? तर तुमच्या रेशन कार्डमध्ये जेवढी नावे असतील त्या सर्वांना eKYC करावी लागणार आहे. तर आता ज्यांचा मृत्यू झाला असेल, ज्याचं रेशन कार्ड बनावट असेल, तर अशा लोकांचे रेशन कार्ड हे बंद होणार आहेत आणि अशा लोकांचे रेशन कार्डमधून नाव हे काढून टाकण्यात येणार आहे. तर आता eKYC कशा प्रकारे होणार आहे ते सुद्धा येथे सांगण्यात आलं आहे. त्यासाठी अद्ययावत असलेले आधार आवश्यक असून दुकानदाराकडे गेल्यानंतर नवीन 4G e-pass मशीनमध्ये आधार क्रमांक टाकून बोटाचे ठसे व डोळे स्कॅन करून eKYC करता येणार आहे. मात्र एखाद्या ग्राहकाचे 10 वर्षापूर्वीचे आधार असल्यास eKYC करण्यापूर्वी हे आधार अपडेट करावे लागणार आहेत, त्यानंतरच रेशनचे eKYC करता येणार आहे. तर अशा प्रकारे हे नवीन अपडेट्स आहे. अशा प्रकारे हा कार्यक्रम राबवण्यात येणार आहे. तर तुम्हाला KYC करायची असेल तर तुम्हाला तुमच्या रेशन कार्ड दुकानात जायचं आहे आणि तुमची KYC करून घ्यायची आहे.
तर महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाभार्थ्यांना शेअर करा. असेच नवनवीन योजनांचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या Uvan Tech चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.